न आता सरकार स्थापन झालंय आता जनतेचे प्रश्न मार्गी काढणं गरजेचं आहे जे समाजात खतखते ते त्यांना दिसत नसेल पण ते इतकी भयंकर भयंकर सुप्त लाटे की ते परेशान होऊ जाते त्यामुळे आता काल त्यांचं सरकार स्थापन झालंय पाच तारखेला त्यांना शुभेच्छा दिल्यात आम्ही त्यांचं अभिनंदन पण तिघाचं पण आणि मनापासून केलं आता पुढच्या काळात गोरगरिबांचे प्रश्न मार्गी काढायचे कारण काल पाच तारखेला त्यांचा शपथविधी झाला येत्या पाच तारखेपर्यंत एक महिन्यात म्हणजे पाच जानेवारी बरोबर ना तित, तित हे, हे, ते त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय मार्गे काढायचा नसता हे मराठी पुन्हा तुफान ताकदीनं आंदोलनात उभारून सरकारला परेशान करणार सोडणार नाही पाच तारखेपर्यंत त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय सगळा मार्गे काढायचा त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे तोही विषय मार्गे काढायचा दोन हजार चारचा अध्यादेश आहे त्याच्यातही दुरुस्ती करायची त्यांनी सगेश्वरीची अंमलबजावणी सुद्धा करायची आणि हैदराबादच्या गॅजेटचं सा सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचे हे तिन्ही गॅजेट लाखो पोरांवरती केशेस झालेले आहेत त्या मागे घेण्याचे जे आपल्या आठ नऊ मागण्या पूर्वी सरकारकडे दिलेलं हेच सरकार होत त्यांनी त्या ते पूर्ण मार्गे काढायच्या नसता पुन्हा मराठ्यांच्या सामोर त्यांना जायचं हे मात्र त्यांनी लक्षात ठेवायचं भापित गुरमीत मस्तीत जगायचं नाही दादा मला काय सांगणार काल शपथविधी सोहळा झालेला आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी काल शपथ घेतली कसं बघता काय वाटतं तुम्हाला शेवटी आता कायद्याप्रमाणे त्यांना शपथ घेणं गरजेचं सुद्धा त्यांनी घेतले सुद्धा आणि त्या तिघांना पण खूप खूप शुभेच्छा त्यांचं अभिनंदन सुद्धा कारण आता मात्र एक लक्षात असू द्या की या जनतेनं तुम्हाला तिथं बसवलंय हो आता जनतेचे प्रश्न मार्गी निघाले पाहिजेत आता आज अवकाळी झालंय काल पण जालना जिल्ह्यातल्या काही पलीकडच्या अ बुलढाणाच्या बाँड्रीवरती जालना जिल्ह्यात अवकाळीमुळं तिकडं द्राक्ष बागतदारांचं खूप नुकसान झालंय बाकीच्याही काही पिकं आहेत त्याच पण नुकसान झालंय तर आता त्यांच्या तातडीनं सरकारनं नुकसान भरपाई सुद्धा द्यायला पाहिजे समाजाचे जे प्रश्न आहेत मग मराठा आरक्षणाचा विषय धनगर आरक्षणाचा आहे काही काळी समाज समाजाचा आहे बंजारा समाजाचा आहे मुस्लिम समाजाचा आहे सगळ्यांच्या प्रश्न आता तुम्ही तातडीनं मार्गी काढले पाहिजे तातडीनं आता अभिनंदन शुभेच्छा तर ह्या मनापासूनच यात आणि त्या दिल्या पण पाहिजे ते आता महाराष्ट्राचे संस्कृतीचे किती काही झालं तरी वैचारिक मतभेद जरी एखादीचे असले तरी पण एखाद एकमेकांना शुभेच्छा देण्याची ती आहे अभिनंदन करण्याची आहे त्याप्रमाणे आमच्याकडून सुद्धा त्यांचं तिघांचंही खूप खूप त्यांचं अभिनंदन त्यांना शुभेच्छा पण मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी आता सुरुवात करायची नाटकबाजी बंद करायची काल फक्त तीन मंत्र्यांनी मुख्यमंत्री आणि त्यापर्यंत सरकारचं शिष्टमंडळ Uh, मंत्रिमंडळ जे आहे याचा विस्तार झालेला नाहीये हा विस्तार अकरा तारखेला होणार आहे मग आपलं सामूहिक उपोषणाची तारीख तुम्ही कधी तारी बघा ते त्यांचे होऊ द्यायला लागेल काल त्याच्यामुळेच आपल्या बांधवांचे पण फोन आले होते आपल्या तारीख सांगण्याबद्दल पण त्यांना सांगितलं की मग आता आणखी मंत्रिमंडळच नाही समजा काही प्रश्न आमचे तिथं पण आहेत मंत्रिमंडळाशिवाय होणार नाहीयेत मग आता ते नाही तारीख डिक्लेअर करून काय करावं हो। तर तुम्हाला दोन चार दिवसात सांगतो असं पत्रकार बांधवांना सगळ्यात सांगितलं म्हणजे ज्यांचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला ती लगेच आपली तारीख त्या दिवशी दुसऱ्या दिवशी किंवा दोन दिवसाच्या आत समाजाला विचारून बैठक घेऊन लगेच घोषणा करून टाका अकरा तारखेला मंत्रिमंडळ विस्तार अकरा तारखेनंतर आपला दोन तीन दिवसाच्या आत लगेच आपली घोषणा करून टाकू घोषणा ठेवणार नाहीत देवेंद्र फडणवीस यांनी काल पत्रकार परिषदेत म्हटलं आहे की मराठा समाजाला यापूर्वी आम्हीच आरक्षण दिलेलं आहे आणि यापूर्वी देखील आम्ही देऊ कसं आहे चांगलं आहे ना मग तेच सांगितलं ना मी आता कुठ जनतेने कौल दिला जनता पाठीमाग राहिली मानून उगाच मस्तीत यायचं ते ते नाटकं नाही करायचे समाजाला सांभाळायचं शिकायचं एकमेकाचे प्रश्न जाणून घ्यायचं शिकायचं अंगावर घालायचे लोक बंद करायचे कारण अंगावर जायला यायला तुमच्याकडे तसेच प्रत्येकाकडे हा तुमच्यापेक्षाही आडमुठे आहेत दुसऱ्याकडे हो बोलणारे पण आहेत सोशल मीडियात बोलणारे पण आहेत कमेंट करणारे पण आहेत जे तुम्हाला जी शक्ती पाहिजे ते प्रत्येकाकडे तुमच्याकडे तुम्हाला तसं वाटतं त्यापेक्षा त्याच्यात नाही पडायचं तर पुन्हा पुन्हा जनतेने निवडून दिलंय तर पुन्हा पुन्हा जनतेचं मन जिंकायचं काम करायचं असतं त्यांना द्यायचं असतं त्यामुळे मराठा आरक्षणाचा विषय मार्गी काढायचा आणि ते जर तुमच्या मतानुसार म्हणलेच असतील फडणीस की मी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार आहे तर चांगली गोष्ट आहे त्यांनी मार्ग मागे तेच बोंबलत होतो ना मग आम्ही हे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते आणि द्या पुन्हाही तेच केलं तर समज कधी पण अभिनंदनच करतो पण कुठं बहुमत आलं आणि आमचं आमक झालं करीत नसतो या भानगडीत नाही पडायचं मग हा मग ते जड जाईल देवेंद्र फडणवीस यांनी असं वक्तव्य केलंय सामूहिक असं वाटत नाही ते मला नाही माहीत सरकारकडून काय होणार काय नाही मला नाही माहीत आमच्या भूमिकेवर आम्ही थांबेल आम्ही सरकार स्थापन होण्याची वाट बघणार त्यांची नाही केलं तर डायरेक्ट तारीख ओपन करणार ते का होणार नाही तर आम्ही थांबायला मोकळे नाही कारण इथं ऍडमिशन आहेत पोरांच्या आता भरत्या पोरांच्या अडी अडचण आहेत तिथं इथं ज्या गोरगरीब समाज आहे ना त्यांनाच माहित हाल हा बांडगुळाला बरगाळणाऱ्याला काय माहित नसतं समाजाचं काय हा पैसे काढ आणि पैसे कमाव एवढं त्यांना माहित असत हा इथं समाजाच्या लेकराचे काय हाल आहेत समाजाला माहित आहेत गोरगरीब कष्ट करणारा माहित आहे बराळणाऱ्याला काही माहित नसतं हा यापूर्वी आपला मराठा आरक्षणाचा लढा हा देवेंद्र फडणवीस यावेळी मुख्यमंत्री गृहमंत्री होते त्यांच्या अप्रत्यक्ष विरोधात होता आता कशा प्रकारचं तुमचं नेमकं नियोजन असणार आहे मराठा समाजाला काय आव्हान आहे मराठा समज तर आम्ही आमच्या लेकरांसाठी समाजसाठी लढणार आहेत बाकीच्या लोक शिकवला कधी ते कसे लढते त्यांच्या जातीसाठी आम्ही काय लढायचं नाही आमच्या मराठ्यांनी आमच्याच लेकरासाठी आम्ही लढणार आहेत सज्ज येतो आम्ही सज्ज तुम्ही काल बघितलं मी सहज काल गावला गेलो गवरा तालुक्यातल्या राजपिंपरीला गेलो लोक तुडुंब आहेत तितकेच आमचे गोर गरीब हटत नाहीत कोणी नाराज नाही फाराज नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही कोणीच नाही सगळे एकोपेन आहेत तुम्हाला हजारात दिसलेत काल तर आम्हाला तीन घंटे लागले त्या डोंगरगावातून बाहेर पडायला इतके तुफान खेड्यापाड्यातले लोक एकत्र होते तिथं त्यामुळं इथं समाज जाग्यावर आहे गोरगरीब मराठा समाज हा एकदम जाग्यावर आहे चल विचल करणारे चार दोन जण ते प्रत्येकात असतात प्रत्येक समाजात नुसते मराठ्यातच नाही आणि त्यांना काय किंमत बी देत नाही समाज बरळतेत नुसते बरळते बरळतेन जा काही सापडू शकत नाही कारण आम्ही प्रामाणिक निष्ठावान आहेत समाजाशी गद्दारी करत नाही समाजाशी समाजाला फसवीत नाही हो बरळणार नुसतं बरळायचं हा काय मिळत असं की इकडून तिकडून घ्यायचं चेर्या मेर्या काही जगायचं आपलं आयुष्य म्हणा त्याच्यावरच दुसरं काय येणार आहे तुम्हाला दुसरं काय आलं नाही समाजाच्या लढ्यात योगदान द्यायचं नाही काय नाही कमी एवढच फक्त काढायचे अं आणखीन दोन चार शब्द आहेत त्याला पण जाऊ द्या आता ते म्हणजे असे असं असते ते त्यांचं काय त्यांना काय समाज किंमत देत नाही लेकराला किंमत देतो आणि त्यांना माहिती आहे आम्ही किती त्यांच्यासाठी समाजसाठी प्रामाणिक लढतोय आम्ही किती जीव जाळतो समाज बी आमच्यासाठी किती जीव जाळतो आम्हाला माहिते ज्याला काही देणं घेत नस बरळवाड्या जाऊ द्या त्यांच्यापेक्षा लई कट्टर शब्द आहेत आमच्याकडे लई डेंजर हा अति डेंजर आहेत आणि आमच्या पोहराकडे बी येत आमच्याकडे पण कोणी किंमतच येत नाही म्हणजे अवकात महत्वच देत नाही आमचा समाज त्या बरळवाडी करणाऱ्यांना नुसते बरळतेत यांना किंमत देत नाहीत कारण त्यांचे अवकात काय समाजाला माहिती महत्व मा देत नाही समाज काय नाही काय नाही काय महत्व द्यायची गरज नाही असे किती काय येते दंगू ढळून फेकून देतात मराठी द्यायचं सोडून चला कुठं आपलं मराठा आरक्षण मिळू चला मराठी उठा आता चलायचं लढायला